परिचय द्यायचा आहे.
हाय सर, माझं नाव कुणाल दोडके.
येस.
अ, जळगाववरून बोलतोय मी.
जळगाववरून बोलताय. ओके. बाय बॅकग्राऊंड काय करता कुणाल सर?
बाय बॅकग्राऊंड माझं एम टेक चालू आहे, स्टडी.
क्या बात आहे. स्टडी करताय, विद्यार्थी आहेत, एमटेक चालू आहे. आणि कधीपासून जोडलात या गोल्डन स्टार फॅमिली सोबत?
मला दोन महिने झाले जॉईन होऊन.
दोन महिने झाले आपल्याला जॉईन होऊन या गोल्डन स्टार फॅमिली सोबत.
हो.
ओके.
हो.
आणि
म्हणजे मी सुरुवातीला जॉईन केलं तेव्हा माझं वजन एकशे पंधरा किलो होतं.
ज्यावेळेस दोन महिन्यापूर्वी जॉईन केलं त्यावेळेस एकशे पंधरा किलो वजन होतं.
हो, आता मी म्हणजे काल की परवा चेक केलं तर माझं वजन आता एकशे तीन किलो आहे.
आणि क्या बात है, एकशे पंधरा वरून एकशे तीन वरती, म्हणजे बारा केजी फॅट लॉस झाले दोन महिन्यामध्ये.
हो. तीन. हो. हो सर.
क्या बात आहे. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. या ठिकाणी विद्यार्थी आहेत आणि बारा केजी फॅट लॉस केलंय त्यांनी दोन महिन्यामध्ये. कुणाल सर, मला सांगा, अं, ह्या वाढलेल्या वजनामुळे काय त्रास होतो?
वाढलेल्या वजनामुळे म्हणजे कंबर दुखी होती, पाय दुखायचे, म्हणजे सगळा लोड बॉडीचा तिच्यावरच पडायचा ना.
हा, त्याच्यामुळं
हा, त्याच्यामुळे दररोज दररोज दिवसभर बसलं की असं कंबर दुखायची.
बोला. ओके, स्टडी करत होतात आपण बसून, त्याच्यामुळे दिवसभर बसलं की कंबर दुखी आणि गुडघेदुखीचा त्रास आपल्याला व्हायला लागला होता.
हम्म.
आता किती वय आहे आपलं कुणाल सर?
हो. माझं वय आता तेवीस कंप्लीट आहे.
तेवीस वर्ष वयामध्ये जर एवढे सारे आपलं एकशे पंधरा किलो वजन झालं होतं, तर जर आता ही गोल्डन स्टार फॅमिली मिळाली नसते आपल्याला, पुढं काय झालं असतं, काय वाटतं आपल्याला?
हं. हम्म, वजन वाढत राहिलं असतं, आतापर्यंत अजून एकशे वीस किलो होऊन गेलं असतं दोन महिन्यात.
येस, म्हणजे या एवढ्या स्पीडने वाढत होतं आपलं वजन.
हो.
येस. आणि आपल्याला कोणी या ठिकाणी इन्व्हाइट केलेलं, आपले कोच कोण आहेत?
अ, घनश्याम रोकडे सर आणि Savita Lede madam.
Yes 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 Ghanshyam Rokade sir आणि सविता लेडे मॅडम यांच्या मार्गदर्शनाने आपण गोल्डन स्टार फॅमिली सोबत जॉईन झाला. मग मला सांगा, हे वजन कमी करण्यासाठी अगोदर काही प्रयत्न करत नव्हता?
अगोदर म्हणजे मी जिम लावलं होतं, जेव्हा कोरोना संपला होता ना लगेच दोन हजार एकवीस मध्ये जिम लावलं होतं मी.
ओके. हम्म हम्म.
तेव्हा म्हणजे तेव्हा केलं होतं वजन थोडंफार कमी, पण मग जिम म्हणजे व्हायची नाही मग नंतर क्लासेस वगैरे राहायचे.
म्हणजे काही दिवस केले आणि थोडंफार वजन कमी केलं आणि पुन्हा त्याच्यात सातत्य नाही राहिलं आणि मग पुन्हा जैसे ते आपली परिस्थिती झाली.
Yes sir.
Yes yes yes. मग मला सांगा, आता वजन कमी झालंय अं, जवळपास बारा केजी दोन महिन्यात, अजून किती वजन कमी करायचे आपल्याला?
अजून अ, जवळपास म्हणजे आयडियल वेटवरच यायचंय मला. बहात्तर त्र्याहत्तर वर.
किती हाईट आहे आपली?
हाईट माझी एकशे चौऱ्याहत्तर.
एकशे चौऱ्याहत्तर म्हणजे आपल्याला जवळपास पंच्याहत्तरच्या आतमध्ये सत्तर किलो पर्यंत येणं गरजेचं आहे. वाटतं का हे कमी होऊ शकतं या गोल्डन स्टार फॅमिलीमध्ये आता?
हो सर, वाटतंय म्हणजे आता कमी करेल बाई. पहिले कसा विश्वास नव्हता मला.
हम्म.
अ, जेव्हा मी जॉईन केलं सुरुवातीला आठ दहा दिवस केलं, भाऊ वगैरे ऐकले, मग अ, तेव्हा विश्वास बसला की इथं होता बा कमी वजन.
हम्म. येस, म्हणजे अनुभव वगैरे पाहिल्यानंतर तुम्हाला वाटलं की या ठिकाणी सुद्धा वजन कमी होतं आणि मग तुम्ही सुरुवात केली. सकस संतुलित आहाराची कधी कधी सुरुवात केली मग आपण?
हो सर. अ, तसं सकत संतुलित आहार ना मी म्हणजे दहा दिवसानंतर अ, मागवला होता तो, जेव्हापासून चालू केला ना मी दहा मे ला काहीतरी केलं होतं वाटतं जॉईन.
ओके. ओके.
मग त्याच्या पाच सहा दिवसांनी आला होता.
पाच सहा दिवस तुम्ही पाहिलं की खरंच होतंय का कमी या ठिकाणी अनुभवातून आणि ह्या सगळ्या याच्यातून बुवा ते पाहत होतात की होऊ शकतं का, विश्वास वाटत नव्हता होईल असं, आणि मग तुम्ही पाहिलं पाहिलं आणि विश्वास ठेवला आणि सकस संतुलित आहाराची सुरुवात केली.
हो सर.
आणि मग आता काय सांगाल बरं, हे सगळा बदल कशामुळे शक्य झाला एवढा छान असा आपल्यामध्ये?
अ, वीस टक्के वर्कआउट, ऐंशी टक्के आपला आहार आणि मार्गदर्शन कोचचं शंभर टक्के.
येस. येस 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 खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. या ठिकाणी दोन महिन्यात बारा के जी फॅट लॉस केलंय कुणाल सरने आणि ते विद्यार्थी आहेत, एमटेक करतायत. तेवीस वर्ष वयामध्ये एकशे पंधरा किलो वजन झालं होतं. नक्कीच त्यांनी सांगितलं की जर आली नसती तर अजून वाढ झाली असते, त्याच्यामध्ये कमी होण्याचा चान्सेस नव्हता, पण वाढलं असतं नक्की. तर आता त्यांनी बारा के जी फॅट लॉस केलाय ना, अजून त्यांना तीस के जी फॅट लॉस करायची जवळपास एक्स्ट्राचा अजून. तर नक्की त्यांना त्या पुढच्या तीस किलो फॅट लॉस साठी नक्की खूप खूप अभिनंदन. म्हणजे टोटल चाळीस प्लस के जी एक फॅट लॉस त्यांचा होणार आहे. तर नक्कीच यासाठी कुणाल सर तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. सातत्य ठेवायचे, कन्सिस्टन्सी ठेवायचे आणि आपल्या कोचचं योग्य मार्गदर्शन घेत राहायचे.
Yes, thank you sir.
Yes, तर या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल की हा कुणाल सरांचा दोन महिन्यामधला बारा के जी फॅट लॉसचा वैयक्तिक बदल आहे. व्यक्तिपरत्वे प्रत्येकाला वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो.